आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्र. प्रासंगिक. विकसित भारत उपजीविका आणि रोजगार अभियान ग्रामीण ही योजना केंद्र सरकारनं नुकतीच देशभरासाठी लागू केली. या योजनेचे महाराष्ट्राचे सहसंयोजक मकरंद कोरडे यांनी या योजनेबाबत दिलेली माहिती आज प्रासंगिक या सदरात आपण ऐकणार आहोत.
देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांची महत्वाकांक्षी योजना म्हणजे VBG Ramji आणि पूर्वीची मनरेगा योजना आहे. VBG Ramji म्हणजे Viksit Bharat guarantee for Rozgar and Ajeevika mission Gramin. या योजनेमुळे काय होणार आहे याचा जर आपण विचार केला तर रोजगाराच्या संधीत वाढ होणार आहे, ग्रामीण भागातील जनता समग्र विकासात सहभागी होणार आहे आणि रोजगारातून उत्पन्नाची हमी मिळणार आहे. ग्रामीण भागात हक्काचा रोजगार मिळवून देणाऱ्या सरकारी योजनांनी स्वातंत्र्योत्तर काळामध्ये भारताच्या इतिहासात महत्वाची भूमिका बजावली आहे. ग्रामीण भागात ज्या कुटुंबाचे निश्चित उत्पन्न नाही अशा कुटुंबांना किमान वेतनाच्या मार्गाने रोजगाराद्वारे उत्पन्नाची हमी देण्याचे काम या योजनांनी केले आहे. भारताची ग्रामीण भागातील लोकसंख्या शेती आणि शेतीपूरक उद्योगावर अवलंबून आहे. अशा वर्गाला वर्षातून काही दिवस निश्चित उत्पन्नाची किंवा आपण म्हणूया की रोजगाराची खात्री अशा योजनांमधून मिळते. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायदा 2006 मनरेगा मध्ये याच उद्देशाने तयार करण्यात आले होते. या कायद्यात काळानुरूप बदल करण्यासाठी केंद्रातील NDA सरकारने Viksit Bharat guarantee for Rozgar and Ajeevika mission Gramin 2025 हा कायदा तयार केला आहे. अर्थात विकसित भारत रोजगार व उपजीविका हमी अभियान ग्रामीण 2047 पर्यंत विकसित भारताचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी हा कायदा तयार करण्यात आला. पूर्वीच्या मनरेगा योजनेमध्ये प्रचंड त्रुटी होत्या. या त्रुटी दूर करून शेतकरी, शेतमजूर त्यांना रोजगार देण्यासाठी हा नवीन कायदा तयार करण्यात आला. मनरेगा अंतर्गत हाती घेण्यात आलेली कामे अत्यंत सदोष होती. ही कामे खेड्यांजवळ घेतली जात नव्हती. तसेच त्यामागे प्रादेशिक विकासाची कोणतीही दृष्टी नव्हती. तात्पुरते रस्ते, अपूर्ण पाणी पुरवठा योजना, कोणतीच दृष्टी नसलेली कामे यामुळे त्या भागाला किंवा तेथील जनतेला कसलाच फायदा झाला नाही. या योजनेवरील कामगारांचे सत्यापन करण्याच्या व्यवस्थेत म्हणजे व्हेरिफिकेशन मध्ये अनेक चुका असल्यामुळे या योजनेसाठीच्या निधीमध्ये मोठा गैरव्यवहार झाला. आपण जर बघितलं असेल किंवा आपल्या लक्षात येत असेल तर बनावट आणि डुप्लिकेट जॉब कार्ड काढण्यात आले. हयात नसलेल्या माणसांच्या नावे रोजगारांचे पैसे देण्यात आले. बोगस हजेरी पत्रक तयार करण्यात आली. कामगारांना ठरलेल्या वेतनाऐवजी निम्मीच रक्कम देण्यात आली. काही ठिकाणी कामगारांना पैसेच देण्यात आले नाहीत. या योजनेच्या अंमलबजावणीत मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाल्याचे आढळून आले. पश्चिम बंगाल, तेलंगणा, पंजाब यासारख्या राज्यात या योजनेतील कोट्यावधींचा निधी दुसरीकडे वळवण्यात आला. थोडक्यात काय, तर ज्या उद्देशासाठी आणि उद्दिष्टासाठी ही योजना सुरू करण्यात आली होती, ज्या शेतमजुरांना किंवा बेरोजगारांना रोजगार मिळणे गरजेचे होते, त्याच्याऐवजी हा निधी दुसरीकडे वळून धनदांडग्यांच्या हाती पैसा गेला. त्यामुळे ही योजना मुळात बदनाम झाली आणि भ्रष्ट झाली. अशा योजनांमध्ये सोशल ऑडिट करणे अपेक्षित असते. मात्र योजनेच्या अंमलबजावणीवर योग्य प्रकारे देखरेख ठेवली न गेल्याने योजनेच्या निधीचा गैरवापर झाला. योजनेबद्दल तक्रारी असल्या तरी सोडवण्यासाठी परिणामकारक यंत्रणा तयार करण्यात आली नाही. योजनेसाठीच्या निधीपैकी फक्त 6% रक्कम प्रशासकीय उद्देशासाठी खर्च करावे असे बंधन होते. मात्र प्रशासकीय काम ठरवून दिलेल्या मर्यादेपेक्षा अधिक रक्कम खर्च केल्या गेली. शेतीचा हंगाम ऐन भरात असताना या योजनेतील कामे सुरू ठेवण्यात आल्यामुळे शेतकऱ्यांना मजुरांची टंचाई निर्माण झाली. मग यामुळे शेतकरी अडचणीत सापडला. मजुरांसाठी जादा पैसे मोजावे लागल्याने शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च वाढला. छोट्या आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना याचा मोठा आर्थिक फटका बसला. ज्या कामांची अंमलबजावणी रखडली या कामावरील मजुरांना भत्ता, विलंबित वेतनाची भरपाई द्यावी असे मनरेगा कायद्यात नमूद करण्यात आले आहे. मात्र अशा कामावरील मजुरांना कोणत्याही प्रकारची भरपाई देण्यात आली नाही. या सगळ्या त्रुटी लक्षात घेऊन माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या सरकारने नवीन विकसित भारत ग्रामीण रोजगार व आजीविका मिशन अर्थात VBG Ramji योजना आणली. त्याचे वैशिष्ट्य काय हे आपण बघितलं तर आपल्या लक्षात येईल. ग्रामीण भागात निश्चित उत्पन्नाद्वारे जीवनमान सुधारण्याची संधी या योजनेत देण्यात आली. ग्रामीण भागात दीर्घकालीन आणि चांगल्या दर्जाच्या कामाद्वारे मालमत्ता तयार करणे, तंत्रज्ञानाचा अधिकाधिक वापर करणे, खेडेगावांच्या गरजांनुसार राष्ट्रीय पायाभूत सुविधांच्या कामानुसार या योजनेची कामे सुरू करण्यात येणार आहेत. रोजगार हमीची वैधता वाढवली. या कायद्याने अकुशल शारीरिक काम करण्यास तयार असणाऱ्या व्यक्तींना प्रत्येक आर्थिक वर्षात 125 दिवसांच्या रोजगाराची हमी देण्यात आली आहे. यापूर्वी ही 100 दिवसांची हमी होती. यासोबतच महत्वाचे म्हणजे शेतकऱ्यांच्याही फायद्याचा विचार या योजनेत केला गेला आहे. पेरणी व कापणीच्या हंगामात शेतकऱ्यांना आवश्यक त्या प्रमाणात मजूर उपलब्ध व्हावेत यासाठी या कायद्यात राज्यांना एका आर्थिक वर्षात जास्तीत जास्त 60 दिवसांच्या विश्रांती कालावधी देण्याचा अधिकार देण्यात आला आहे. त्यामुळे उरलेल्या दिवसांच्या काळात 125 दिवसाची संपूर्ण रोजगार हमी कायम राहते. या योजनेत जी कामे केली जातील त्यातून देशाचा फायदा होईल. ही कुठली कामे असणार आहेत तर जनसामान्यांच्या दैनंदिन जीवनातील गरजांची कामे या योजनेत अंतर्भूत करण्यात आली आहे. पाणी योजनेसंदर्भातील कामे, पायाभूत सुविधा ग्रामीण भागातील, उपजीविकेशी संबंधित पायाभूत सुविधा, प्रतिकूल हवामान आणि नैसर्गिक आपत्ती यातून होणारे नुकसान टाळण्यासाठी करण्यात येणारी कामे यांचा अंतर्भाव या योजनेत करण्यात आला आहे. ही योजना तयार करताना गाव पातळीवरचा विचार करण्यात आला, तळापासून नियोजन करण्यात आले. या योजनेतील कामांचे नियोजन ग्रामपंचायत पातळीपासून सुरू होणार आहे. योजनेतील सर्व कामे ग्रामसभेमार्फतच विकसित ग्रामपंचायत योजनेनुसार सुरू होतील. PM गतिशक्ती योजनेची ही योजना जोडण्यात आल्यामुळे सरकारी पातळीवर समन्वय राखला जाईल, एकच काम दोनदा केले जाणार नाही. मनरेगाच्या अंमलबजावणीत तंत्रज्ञानाचा वापर सक्तीचा नव्हता. VBG Ramji योजनेत तंत्रज्ञानाचा वापर अनिवार्य करण्यात आला आहे. मजुरांसाठी बायोमेट्रिक प्रणालीद्वारे हजेरी नोंदवण्याची प्रक्रिया केली जाईल. जिओ टॅगिंग आणि सॅटेलाइटद्वारे फोटो घेण्याचा तंत्रज्ञानाचा वापर केला जाईल. खोटी नोंदणी रोखण्यासाठी उपलब्ध तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर आणि AIचा वापर करून भ्रष्टाचार रोखला जाईल. योजनेत काम करणाऱ्या मजुरांना आठवड्याला वेतन देण्यात येणार आहे. त्यामुळे निर्धारित कालमर्यादेत वेतन देणे या योजनेत सक्तीचे करण्यात आले आहे. हे वेतन देण्यास विलंब झाल्यास त्याबद्दलची भरपाई मजुरांना आपोआप मिळेल अशी तरतूद कायद्यात करण्यात आली आहे. प्रशासकीय व्यवस्थेवरील खर्चाची मर्यादा 9% वाढविण्यात आली आहे. मनरेगामध्ये ही खर्चाची मर्यादा फक्त 6% होती, त्याच्यामध्ये 3% वाढ करून 9% वाढविण्यात आली आहे. त्यामुळे तंत्रज्ञानाची माहिती असलेला कर्मचारी वर्ग प्रशासकीय यंत्रणेला उपलब्ध होणार आहे. निधी वाटपाचे स्वरूप आणि वित्तीय शिस्त या योजनेत लावण्यात आली आहे. योजनेसाठी केंद्र सरकार 60% तर राज्य सरकार 40% निधी देणार आहे. ईशान्येकडील राज्यांसाठी आणि हिमालयातील राज्यांसाठी केंद्र सरकार 90% तर 10% निधी संबंधित राज्य सरकार देणार आहे. या निधीची तरतूद अर्थसंकल्पात स्वतंत्रपणे केल्या जाणार आहे. कामाच्या मागणीनुसार निधी वाढवला जाईल. स्थानिक पातळीवर खेडेगावांच्या गरजा लक्षात घेऊन ब्लॉक, जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर गतिशक्ती योजनेद्वारे समन्वय साधून कोणती कामे करायची हे ठरवले जाईल. केंद्रीय आणि राज्य पातळीवर तसेच सुकाणू समित्यांद्वारे झालेल्या कामाचा दर्जाचा आढावा घेतला जाईल. यापूर्वी अशा प्रकारचा आढावा फारसा घेतला जात नसे. या योजनेवर बरेच आक्षेप घेण्यात येतात. या योजनेद्वारे केल्या जाणाऱ्या कामामध्ये 60 दिवसांचा विश्रांती कालावधी असणार आहे. त्यामुळे शेतीच्या हंगामामध्ये शेतकऱ्यांना मजूर उपलब्ध होतील. पर्यायाने शेतकऱ्यांचेही नुकसान होणार नाही. योग्य रोजगाराचा निधी देऊन त्यांना हे मजूर उपलब्ध होतील आणि शेतमजुरांना सुद्धा काम मिळेल. मनरेगामध्ये ऐन हंगामामध्ये विश्रांती कालावधी देऊन कामे थांबविण्यात येत, म्हणजे शेतकऱ्यांना पेरणी, कापणी यासारख्या कामासाठी मजूर उपलब्ध होतील अशी मागणी UPA सरकार असताना करण्यात आली होती. मात्र UPA सरकारने ही मागणी मान्य केली नाही. मोदी सरकारने शेतीच्या हंगामात या योजनेतील कामे बंद ठेवण्याचा निर्णय घेऊन शेतकऱ्यांना दिलासा दिला आहे. म्हणजे शेतमजुरांबरोबर शेतकऱ्यांनाही दिलासा देण्याचं काम देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी केलं आहे. मनरेगामध्येही साहित्याच्या किमती केंद्राचा वाटा 75% असावा अशी तरतूद होती. विकसित भारत ग्रामीण रोजगार आजीविका मिशन VBG Ramji मध्ये अकुशल कामगारांचे संपूर्ण वेतन केंद्र सरकार देणार आहे, त्याचा भार राज्य सरकारवर पडणार नाही याची काळजी घेतली गेली आहे. केंद्र सरकारकडून निधी दिला जाणाऱ्या रोजगार हमी योजनांची अंमलबजावणी करण्याची संपूर्ण जबाबदारी राज्य सरकारांची आहे. राज्यांचा वाटा 40% ठेवल्यामुळे योजनेसाठीच्या निधीचा जबाबदारीने वापर होईल अशी अपेक्षा करण्यात आली आहे. तसेच राज्य सरकारच्या यंत्रणेची या कामांच्या दर्जावर देखरेख राहील. ग्रामसभांचा अधिकार कमी होईल का असाही एक आक्षेप या योजनेत घेण्यात आला. हा आक्षेप पूर्णपणे चुकीचा असून या योजनेखाली कोणती कामे करावीत याचा निर्णय त्या गावाच्या ग्रामसभेने केंद्र व राज्य सरकारच्या त्या परिसरात चालू असलेल्या वेगवेगळ्या विकास कामांचा आढावा घ्यावा असे या कायद्यात म्हटले आहे. ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेद्वारे गतशक्ती योजनेच्या यंत्रणेशी समन्वय साधून कोणत्या ठिकाणी कोणती कामे सुरू करावीत याचा निर्णय घेतला जाईल. त्यामुळे केंद्र आणि राज्य सरकारच्या विकास योजनांना निश्चितपणे सहाय्य होईल. आता आपण ह्याच्यातली महत्वाची आणि होणारी टीका जर बघितली तर महात्मा गांधींचे नाव वगळल्यामुळे ही टीका होती आहे. मुळात असं आहे की योजनेचे नाव कुठले असावे यापेक्षा योजनेचा उद्देश आणि त्याचा सर्वसामान्य माणसांना होणारा फायदा हा महत्वाचा असतो. या योजनेचा मूल उद्देश ग्रामीण भागात रोजगाराची हमी देणे हा आहे. तो उद्देश बदललेला नाही. या उलट आधीच्या योजनेतील 100 दिवसांच्या कामाची हमी वाढवून ती आता 125 म्हणजे 125 दिवस रोजगार देण्याची हमी VBG Ramji योजनेने दिली आहे. एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की यापूर्वी सुद्धा योजनांची नावे बदलल्या गेली नाही असं नाही. यापूर्वीच्या सरकारांनी सुद्धा किंवा UPAच्या सरकारने या योजनेचे नाव बदललेले आहेत. रोजगार योजनेचे नाव सुरुवातीपासून महात्मा गांधीजींच्या नावावर नव्हते. 1980 मध्ये इंदिरा गांधी यांनी सर्व जुन्या रोजगार योजनांना एकत्रित करून राष्ट्रीय ग्रामीण रोजगार कार्यक्रम हे नाव दिले. नंतर राजीव गांधी यांनी त्याचे नाव जवाहर रोजगार योजना ठेवले. मनमोहन सरकारने 2004 मध्ये याला नरेगा नाव दिले आणि 2005 मध्ये मनरेगा केले. मोदी सरकारमध्ये मात्र नावापेक्षा कामाला महत्व दिले गेले. 2005 मध्ये मनरेगा सुरू झाली, मात्र आता ग्रामीण भारत बदलला आहे. 2011-12 मध्ये ग्रामीण भागातील गरिबी 25.7% होती, ती 2023-24 मध्ये कमी झाली आहे व घटून 4.86% झाली आहे. तसेच कनेक्टिव्हिटीमध्ये सुधारणा झाली असून अजीविकतेत विविधता आली आहे. जुना ओपन एंडेड मॉडेल आजच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेशी जुळत नाही. 2005 मध्ये आमच्या गरजा वेगळ्या होत्या, आजच्या गरजा वेगळ्या आहेत. म्हणूनच या ग्रामीण रोजगार योजनेचे 2025च्या गरजांनुसार पुनर्रचना करणे गरजेचे होते. मनरेगामध्ये कोणतीही पारदर्शकता नव्हती. आता यामध्ये रिअल टाइम डेटा अपलोड होणार आहे. GPS आणि मोबाईल मॉनिटरिंग होईल. तसेच AIच्या माध्यमातून फसवणूक, फ्रॉड ओळखले जाईल. त्यामुळे योग्य लाभार्थींना काम मिळेल आणि त्यांच्या जीवनमानामध्ये सुधारणा होईल. नव्या कायद्यामुळे जनसामान्य लोकांचा फायदाच होणार आहे. तरी लोकभावना श्रेष्ठ आहे आणि लोकांच्या साठी ही योजना VBG Ramji अर्थात विकसित भारत रोजगार व उपजीविका हमी योजना केंद्र सरकारने आणि अर्थात पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी आणली आहे. धन्यवाद.
विकसित भारत उपजीविका आणि रोजगार अभियान ग्रामीण या योजनेसंदर्भात महाराष्ट्राचे सहसंयोजक मकरंद कोरडे यांनी दिलेली माहिती प्रासंगिक या सदरात आताच आपण ऐकलीत. हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादर करते समरजीत ठाकूर, निर्मिती सहाय्य धनंजय ब्रह्मपूरकर.